आज आपण या व्हिडिओमध्ये भोगीविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर भोगीचे महत्त्व आणि भोगीची जी भाजी असते ती कशी बनवायची याची रेसिपी देखील मराठीमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुमच्याबरोबर घेऊन येत असते. आता सुरुवात करूयात. भोगी म्हणजे काय? तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. भोगीचा अर्थ म्हणजे आनंद व पू घेणारा असा आहे. त्या दिवशी विविध पदार्थांचा आस्वाद घेणे अभिप्रेत असते. भोगी कोणत्या दिवशी आहे? तर पंधरा जानेवारीला संक्रांत आहे, तर त्या दिवशीच्या आदल्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भोगी असणार आहे. आता भोगी सणाची माहिती आणि महत्त्व पाहूयात. भोगी मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येते तो सण म्हणजे भोगी. भोगी साजरी करण्याची वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. भोगी हा सण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी प्रसिद्ध भाजी अशी बनवली जाते. मुळातच भोगी हा सण जानेवारी महिन्यात येत असल्याने या महिन्यात थंडी जास्त प्रमाणात पडलेली असते. त्यामुळेच भोगीच्या भाजीमध्ये असलेले उष्णता गुणधर्म यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी नक्कीच फायदा होतो. भोगीच्या भाजीमध्ये ऊस, हुरडा, बोरं, वांगे, शेंगदाणे, पावटा, हरभरा तसेच ज्वारी किंवा बाजरीची भाकर त्यावर तीळ लावून भाजली जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. भोगी देणे म्हणजे काय? भोगीच्या दिवशी काय करावे? भोगीचा सण कसा साजरा करावा व का साजरा करतात याविषयी आता माहिती पाहूयात. भोगी या सणाच्या दिवशी महिला सकाळी उठून अभ्यंग स्नान करतात. देवदेवतांची पूजा करून सकाळी वरील सर्व पदार्थ म्हणजे ऊस, बोरं, पावटा, वांगे याची भाजी बनवली जाते व या भाजीबरोबरच बाजरीची भाकर ती तीळ लावून सुवासिनी स्त्रियांना ती भाजी खायला बोलवतात किंवा त्यांना त्यांच्या घरी दिली जाते. त्याचबरोबर त्यांना हळदी कुंकू देखील लावले जाते. माणसांच्या वागण्यामध्ये स्नेह आणि माधुर्य येण्यासाठी भोगी सण हा साजरा केला जातो. असे म्हणतात, नखाई भोगी तू सदा रोगी, अशी एक म्हण प्रचलित आहे. त्यामुळे भोगीची भाजी खाणे खूप गुणकारी समजले जाते. आता भोगी सणाचा इतिहास पाहूयात. भीष्मांनी देहत्यागासाठी संक्रांतीचा म्हणजे उत्तरायणाचा दिवस निवडला होता.
भारतीय हिंद हिंदू संस्कृतीमध्ये दक्षिणायाच्या तुलनेत उत्तरायण अधिक पुण्यकारक असतं. त्यामुळे पौष महिन्यातील या सणाला विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. भोगीची भाजी कशी बनवायची हे आता पाहूयात. आता भोगीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ज्या भागात जो पदार्थ आपल्या शेतामध्ये पिकला जातो, आपल्या बाजारात अवेलेबल होतो, त्या पद्धतीने ती भाजी बनवली जाते. आता साहित्य पाहूयात. उसाचे खांडे, हुरडा, बोर, खोबरे, ओंब्या, वांगे, शेंगदाणे, पावटा, हरभरा, तीळ, बाजरीचे पीठ भाकरीसाठी. सुरुवातीला खोबरे, तीळ, शेंगदाणे भाजून घेणे व मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट तयार करून घेणे. कढईमध्ये तेल तापून त्यामध्ये लसणाच्या दोन तीन पाकळ्या, जिरे, मोहरी, हळद, अद्रक व बनलेली पेस्ट टाकून फ्राय करून घ्यायची. नंतर उसाचे कांडे, हरभरा, बोर, ओंब्या, वांगी, शेंगदाणे फ्राय करून घेणे. नंतर त्यात थोडं पाणी टाकून भाजी शिजवून घेणे. आता तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या त्यावेळेस अवेलेबल होतात, तुम्हाला भाजी मार्केटमध्ये मिळतात किंवा तुमच्या शेतात असतात, त्या भाज्या वापरून तुम्ही देखील याची भाजी बनवू शकता. या हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या पिकतात त्या भाज्यांची ही भाजी बनवली जाते, जेणेकरून.